पावसाळ्यात शेतातील जनावरांची काळजी कशी घ्यावी? हा व्हिडिओ जर आपणास आवडल्यास किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भारतात आजही कृषी क्षेत्र मोठ्या प्रमाणात प्रचलित आहे. पशुधन क्षेत्राचे GDP 4.11% आणि एकूण कृषी GDPमध्ये 25.6% योगदान आहे. त्यामुळे पशुधन हा कृषी क्षेत्राचा अविभाज्य भाग बनलेला आहे. तथापि पशुधनामध्ये उत्पादकता टिकून ठेवण्यासाठी हवामान आणि पर्यावरणापासून प्राण्यांचे संरक्षण करणे समाविष्ट आहे. मुसळधार पाऊस, वारा इत्यादीपासून प्राण्यांना निवारा देणे हे महत्त्वाचे आहे. पावसाळ्यात आढळणाऱ्या समस्या आणि त्यांची काळजी कशी घ्यावी हे जाणून घेऊया. शेड्समध्ये गळती. गोठ्यातील पाणी शिरण्याची दाट शक्यता आहे. त्याचा परिणाम प्राण्यांच्या आरामावर होतो, मग ते गुरेढोरे असोत, डुक्कर असोत की कोंबडी असोत. सावली पुरेशी स्वच्छ नसल्यास पाणी अमोनिया तयार करू शकते, ज्यामुळे प्राण्याच्या डोळ्यावर त्वरित परिणाम होतो. योग्य वायुजीवन नसल्यास हे जलद होऊ शकते. तसेच यामुळे शरीराला त्रास होतो आणि प्राण्यांच्या डोळ्यात सूज निर्माण होते. काळजी घेण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे शेड्समधील गळती टाळणे आणि त्यांना प्रत्येक वेळी स्वच्छ ठेवणे. जास्त गवत हानिकारक आहे. जसजसा पाऊस पडतो तसतसे अनेक कोवळ्या गवताचे अंकुर येतात आणि प्राणी मऊ गवत उचलतात आणि मोठ्या प्रमाणात खातात. तथापि गवतामध्ये भरपूर पाणी आणि फायबर असते. जनावरांचे शेण, मूत्र जमा करण्यासाठी गोठ्याच्या कडेने योग्य आकाराचे गटार करावे. गोठा बांधताना पशुतज्ज्ञांचा नक्कीच सल्ला घ्यावा.